हर्ष स्वागत.
फायनल सज्ज होतोय
त्याचप्रमाणे तन्वीर इनामदार पळशी यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा मैदानाचा फायनल फेरा पडतो. 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. कोण ठरतो रोख रुपये 71,000चा मानकरी. काही क्षणाचा उद्या लढत पाहायला मिळणार आहे. लढत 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 झाली. हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही काही घडू शकतं. नवीन चेहरा मिळणार का?